मित्रांनो, करायला लागली बघा पॅकिंग वा. जवळजवळ लय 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 लांब झालेली ऑर्डर. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, बीड इकडं चाललेलं बघा. इकडल्या भागात सांगली, कोल्हापूर, लय लय लांब चाललेलं बघा. अहो, काही पॅकिंग करायचं चाललंय बघा. ह्यात आधी चटणी दोन कॅरी बॅग घेतल्या, वर नाही पोस्टरचं ही कॅरी बॅग, बाहेर चटणी दिसत नाही म्हणून. ही अशी पॅकिंग आहे बघा आपली. 1 किलोच्या मोहर ऑर्डर स्वीकारली जाते. अर्धा किलो, पाव किलो आपण काय स्वीकारत नाही, कारण त्याचं पॅकिंगच नसतंय बघा. आपल्याकडे 1 किलो मिळते आणि फक्त फक्त 700 रुपयात घरपोच. ही बी तुम्हाला घरी घरी पोच होती. डायरेक्ट तुम्ही ती उघडायची, भरणीत वतायची आणि भाजी करून मला का नाही फोन लावायचा, नाही तर कमेंट लिहायची, भाजी कशी होती सांगा मला. अहो, मी बनवते gavthipooja.
गावाकडच्या पद्धतीनं बनवलेला झणझणीत काळा मसाला, gavthipooja मसाला.
हा मसाला.
नाद करते काय?
माझा नाद करते काय माझा? कुणाला सकट जमणार नाही. हा.
तर आपला व्हॉट्सअप नंबर याचा सांग.
9503627101. हा आपला नंबर.
हा, तुम्ही व्हॉट्सअपला जायचं.
हा, तुमचं नाव, पत्ता, नाव, गाव, गल्ली, तुमचा पिनकोड आणि मेन म्हणजे फोन नंबर टाकायचा. आणि ती बंद करा बरं, चालू टाका चालू.
चालू नंबर पाहिजे.
हा, माझ्यासारखं ही होऊन देऊ नका.
आणि
काय लय अवघड आहे बघा.
हाच फोन नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर जे आहे तीच फोन पे, गुगल पे नंबर आहे.
हा, ह्याच्यावर पेमेंट करायचा.
आणि पेमेंट करून गप बसायचं नाही.
स्क्रीनशॉट टाकायचा
हा, ती कुठं टाकायचा?
व्हॉट्सअपला.
हा, मग तुमची ऑर्डर बुक झाल्यानंतर तुम्हाला मसाला 4 ते 5 दिवसात घरपोच मिळणार.
आणि आम्ही परत ह्याच्यावर एक पोस्टर लिहितो.
आणि दररोज ताजा ताजा मसाला असतो या.
पोस्टर लिहून एक टाकून ही फोटो तुम्हाला पाठवतो, कारण आज आम्ही ऑर्डर टाकलेली आहे असं समजायचं त्याच्यावर. आम्ही पोस्टर म्हणजे फोटो टाकला की ऑर्डर गेली रे आपली म्हणाय. असं चालू आहे बघा आपलं का.
लांब लांब ऑर्डर आली ती. आता ही सगळं पॅकिंग करायचं आहे आणि कुरिअरला नेऊन पोचवायचं आहे. मग तुमच्यापर्यंत येतंय, काळजी करायचं काय काम नाही.
किती झाले हो? 5 झाले.
चालू आहे बाबा असंच. आज लेकर काय शाळेतच गेली.
एकदा आपला मसाला घेतला ना, गावठी पूजाचा मसाला, हातचाल हातचाल, नाही घेतला तर फच्चाल. एक नंबर तुमच्या जेवणाचा.
अहो, ह्या गावठी पूजाच्या हाताचा मसाला घेतला.
आणि जेणे जेणे मसाला पोचलाय का, त्यांनी काय कमेंट केली त्या व्हॉट्सअपला? दादा, तुमचा मसाला पोचला आणि इतकी भाजी छान आणि मस्त झाली, इतका कालवण टेस्टी झालं, एक नंबरचाही मसाला. आता पुढच्या वेळी आम्ही 2 किलो ऑर्डर करणार म्हणते.
आभारी आहे, आभारी आहे ताई मी तुमची, तुम्ही माझं एवढं कौतुक केलं.
आणि काय काय ताईंनी कालवणाची फोटो पाठवली व्हॉट्सअपवर. त्यामुळं आपल्या मसाल्याचा जिथं जिथं पोचला आहे त्यातला रिझल्ट बी भारी आहे. त्यामुळं एकदा अवश्य खरेदी करून बघा 1 किलो. आपल्याकडे काय अर्धा किलो, पाव किलो असलं पाकिट उपलब्ध नाही.
पाव किलो ना अर्धा किलो कुठं करत बसायचे?
आपल्याकडे ती उपलब्धच नाही. एकदा तुम्ही ऑर्डर घेऊन बघा gavthipooja मसाला आणि मग आम्हाला सांगा कशी आहे मसाल्याची चव, रंगत झाड.
पॅकिंग.
तरी आपल्याला आता आज मिरच्या सगळ्या वाळू घातलेल्या बघा, ऊन पडलंय आमच्याकडे आज कडक. आता सगळ्या करून ना 2 दिवसात अजून मसाला बनवायचा आहे.
आजच्या दिवस काय बनवत नाही बघा.
आता त्याची पॅकिंग करून आता ही पोच करायचं आहे. तर तोपर्यंत तुम्हाला कोणाला पाहिजे, सगळ्या महाराष्ट्रात येतोय, भारतात येतोय, भारतात कुठल्याही कानाकोपऱ्यात येतोय आपला मसाला. नाद करायचा नाही आपल्या मसाल्याचा.
ह्यात मसाला दिसत नाही असं दाखवू नका, ह्याच्यावर कागद लावले तर बघा इथं मसाला आहे.
हा. आपला मसाला देशाच्या कानाकोपऱ्यात जातोय, महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी जातोय.
हो.
तुम्ही म्हणता इथं माझा मसाला येईल का? नाही नाही नाही, तुमचं कुठं बी गाव असू द्या भारतात, तिथं आपला मसाला येणार म्हणजे येणार 100%.
अहो, गल्लीत कुठं बी खोली असू द्या, तिथं नेमकं येणार.
तुमच्या रूम नंबरवर येणार, पण येणार.
हा मसाला घेऊनच बघा.
एकदा घेऊन बघा, एकदा.
एकदा घ्या.
बघा तरी चव लागल्यावर मनानच तुम्ही ऑर्डर बिन फोन करता तुम्ही टाकचाल. आता फोन करताल पहिल्यांदा माणसाला कसं वाटतं, बया पहिल्यांदा द्यायला लागली ती म्हणल्यावर येतंय का नाही आपल्या घरात.
आणि तुम्ही बिनधास्त आपल्या व्हॉट्सअपवर ऑर्डर करत जा. बघा, जर तुमचं व्हॉट्सअप नाही चेक झालं, फोन नाही उचलला गेला तर आम्ही संध्याकाळचं काय महिना बघतोय, त्यामुळे काळजी करायचं काम नाही.
जरा काम असतंय म्हणून बघा राहतं फोन उचलायचा, हे लावलेला असतो चार्जिंगला.
आणि प्रत्येक वेळी फोन उचलणं बी काही शक्य होत नाही, तरी राग मानू नका, कारण का तुमचं फोन जर लय सारखं उचलत बसलं तर काम तसंच राहतंय ना. जरा का आता ती वही लावून ठेवू की आता नाही, पिशवीत भर, पिशवी की मला जाऊन जमा करून येऊ दी.
अहो त्या वहीच्या पानावर लिहायचं की लिहा.
हा ती लिहायच राहिले की आपल्याला
कुठे ठेवली वही?
आता लिहायचं आहे ती अजून, थांब जरा,
लिहा मग तुम्ही, मी लिहू बरं.
तुझं अक्षर चांगलं नाही.
मोने पेन घे इकडं, घे पेन, मी लिहून दावते.
बरं ती एका एक मांडतं म्हणजे मला व्यवस्थित लिहाय येते पुन्हा.
असं लिहा. तिथेच ठेवू,
एका एक रसून ठेवत होतं. हा इथं ठेव, मग लिहायचं आहे अजून.
तिथेच ठेव.
अजून काय आपलं स्टिकर आलं नाही दोस्तानो, काय करायला लागते, वहीच्या पानावर लिहायला लागते आणि मग चिटकावं लागते.
बरं आहे. 9 ऑर्डर आणि इकडं आम्हाला अक्षर दाखवते माझं.
नाद करायचं.
आणि इकडं 10 वेळा ही लावते ताई मला. मला काय देऊ सांगा, सांगा तुम्ही.
अगं येड्यावीन करू नको, माझ्या काय तुला काय अक्षर जमतंय. तर दोस्तानो व्हॉट्सअपला जाऊन पटापट पटापट ऑर्डरी बुक करा. आज तुम्ही ऑर्डर टाकली ना, तुम्हाला सकाळी उद्या बरोबर 8 वाजता कुरिअरला पाठवणार.
बरोबर. आणि 3-4 दिवसात घरी घर पोच.
हा त्यामुळे ऑर्डर बुक करण्यासाठी पुन्हा एकदा व्हॉट्सअप
बघा मित्रांनो माझं अक्षर हा काय काय वाचा बरं.
हे जमतंय जमतंय असं ठोपेन. तर मित्रांनो पटापट ऑर्डर करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 950362.
627101 हा आपला नंबर आहे. याच्यावर व्हॉट्सअपला जाऊन तुम्ही पत्ता नाव सगळं देऊ शकता आणि हाच फोन पे गुगल पे याच्यावर पेमेंट करा.
ऑर्डर बुक करा, पटापट ऑर्डर बुक करा.
बघा आजच्या दिवसात किती ऑर्डर येते आपल्याला या gavthipoojaला.
बघा आजच्या दिवसात किती ऑर्डर येत आहेत. चला मग पुणे, मुंबई, कुठं भाग, नागपूर असू द्या, नांदेड असू द्या, चंद्रपूर, गडचिरोली, कुठल्याही भागातलं ऑर्डर करा तर तो तुमचा मसाला पोचणार.
येणारच नक्कीच gavthipooja मसाला.
हवा कोणाची आहे?
gavthipooja मसाला.